ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्तामध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड.
लग्नाचा मंडप टाकताना विद्युत तारेचा स्पर्श झाल्यानं दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झालेला आहे. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील बोरगाव येथे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. आज हदगाव तालुक्यातील बोरगाव येथे दोन विवाह सोहळे पार पडणार होते. या लग्न सोहळ्याची गावामध्ये तयारी सुरू होती. गावातील युवक ही तयारी करत होते. मंडपाच्या वरून जाणाऱ्या विद्युत तारेला स्पर्श झाल्यानं दोन सख्या चुलत भावांचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर एक जण गंभीर जखमी देखील झालाय. पांडुरंग बट्टेवाड आणि साईनाथ बट्टेवाड असं मृत तरुणांचं नाव आहे. या घटनेनं हदगाव तालुक्यातील बोरगावावरती शोककळा पसरली आहे.